Chhagan Bhujbal महायुतीविरुद्ध बंडखोरी करणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महायुतीच्या कॅबिनेट मंत्रिपदामध्ये छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्यामुळे आता छगन भुजबळ आक्रमक होताना पाहण्यास मिळत असून ते आता लवकरच महायुतीमध्ये बंडखोरी करणार असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जात आहे. महायुतीतील अजित पवार गट, शिंदे गट तसंच भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपदामध्ये डावलण्यात आल्यामुळे हे नाराज जे उमेदवार आहेत आमदार हे आता बंडखोरी करणार असल्याची माहिती समोर येत असून आता छगन भुजबळ या सर्वांना हाताशी धरून एक महायुतीमध्ये बंडखोरी करणार असल्याची सूत्रांकडून खात्रीलायक माहिती समोर येत आहे. छगन भुजबळ हे अजित पवार गटातील ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेते असल्यामुळे छगन भुजबळ यांना कॅबिनेट मंत्रिपद देणे तितकंच गरजेचं असताना देखील महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना डावलल्यामुळे आता छगन भुजबळ हे बंडखोरी करणार असल्याची माहिती समोर येत असून छगन भुजबळ हे शिंदे गटातील नाराज आमदार तसंच भाजपच्या नाराज आमदारासह ते बंडखोरी करणार असल्याची माहिती आता सूत्रांकडून दिली जात आहे. लवकरच छगन भुजबळ हे महायुतीच्या विरोधात बंड पुकारणार असल्याचे देखील आता समोर येत असल्यामुळे एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.